रामकृष्ण हरी मंडळी, बघा आता निघाले रानात. थोडंसं त्यांनी नर्सरीमधनं आपल्याला भाजीला लावायला आणलेले वांगे, टमाटे, मिरची थोडं थोडं आणलंय, थोडे थोडे रोपं. म्हणलं चला लावून घ्यावं आता. घेते पटकन लावून, काय दहा पंधरा मिनिटात तर लावून होते. बघा आले आपल्या विहिरीवरती. हे आपलं मुरगा स्किंग आहे. इकडं आपलं गायांना न्यायला चालू आहे मुरगा स्किंग. इकडं आपली विहीर आहे. लावते लसूण लावलाय, लसूण लावून देऊन झालाय, पण थोडं भाजीला लावावं म्हणलं. हा बघा विहिरीतलं पाणी बघा अशा प्रकारे. इकडं बारकाला मुरगा स्किंग आहे आपलं. इकडं पिकाची मका पेरलेली आहे आपण. बघा ही मका आहे आपली. लहानपणी कोणचं पीक गोड नाही दिसत, जरा थोडी मोठाली झाल्यावर मस्तवाणी दिसन. इकडं दिसतंय ही आपलं शेततळ आहे. इकडं हे काय हे लसूण लावलेलं आहे आपण. हे कडचा सारा दिसतोय, हे लसूण आहे. बघा झालेत आपले वांगे, मिरच्या, टमाटे लावून. हवा भाजीपाला बी लावला, म्हणजे थोडं गवार, भेंडी संपूर्ण लावलं. बघा अशा प्रकारे लावले. रात्री पाऊस झालाय आणि पावसाने भरपूर असा चिखल झालेला आहे. चिखलात लावलाय. हा बघा हात सारा पूर्ण चिखलाने भरून गेलाय. निघाले आता घराकर. धाराचा टायमिंग झालाय. धारा घ्यायच्यात काढून पटापटा. परत काय होतं, लय उशीर झाल्याच्या नंतर आहे ना, मग सकाळी त्याला दूध कमी निघतं. तसं कुठं जात नाही हो, आपल्यापाशीच असतं. काय सकाळचं घातलं काय संध्याकाळी, पण टायमिंग म्हणजे टायमिंग असतो. तसा एक त्यांचा ठराविक टायमिंग आहे. संध्याकाळी साडेपाच सव्वा पाचला धाराला बसायचं. सकाळी पण पहाटं पाचला उठतो आम्ही. पाचला उठल्यानंतर जवळजवळ सव्वा पाच साडेपाच वाजेपर्यंत गाया आतमध्ये घेतो. नंतर सुरुवात करायची धारा काढायला. मग ती टायमिंग असतो ना, परत टायमिंग चुकतो. त्याच्यामुळे म्हणलं आपला हाय तो रुटीन रोजचा हाय त्याच टायमाला. बघा ही आपलं मुरगा स्किंग आहे. एका दादांची कमेंट होती, आम्हाला मुरगा स्किंग भेटन का? हो नक्कीच भेटन, कमन नाही भेटायचं. कॉल करा, आपल्या चॅनलवरती नंबर आहे, तिथे जाऊन कॉल करा, तुम्हाला नक्कीच भेटल्या जाईल.
बघा, आमच्या गायांना चाराच संपत नाही हो इतका. म्हणजे आम्ही कसं करतो, आपलं संपाच्या अगोदरच तयारीत असतं आपलं. चारा संपला नाही पाहिजे, कंपल्सरी आपल्याला चारा असतो. इकडं बघा हे रान किती पडीक पडलंय, पावसाने इतका ताप दिलाय. म्हणलं आता वापशाला आलं तर कुठंतरी, म्हणलं बरं होईन. आलंय आता वापशाला, रोटर बिटर घ्यावं मारून, मरणाचं गवत झालंय. आणि काय होतं, औषध फवारलं ना आपण, राऊंड टॉप म्हणा दुसरं काही म्हणा, ते औषध मारल्याच्या नंतर ह्या गवतावरती दुसरं धान उगवायला भरपूर आता त्रास होतो. म्हणजे काय होतं, पातळ उगावतं धान, असं पूर्णपणे संपूर्ण उगवत नाही, पातळ उगावतं. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, तर औषध मारतच नाही, आम्ही रोटर मारून घेतो. तर बघा धावते तुम्हाला कसं काय गवत झालं. मका होती, मका तर घातलीच नाही. तर बघा तिकडं कोपऱ्याला मका तशीच राहिली या, मका तर आम्ही घातलीच नाही. बघा इकडं खाली आपला दिसतोय हा ऊस आहे. आपल्याला ही पूर्ण पट्टी आहे का, ही आपल्याला मुरगा स्किंग लावायची आहे, मुरगा स्किंग लावून घ्यायचंय. पण पाऊसच उघडा ना. हे यात बघा ना संपूर्ण असं लोण्याचं गवत आहे. पण आता चांगल्यापैकी बऱ्यापैकी वापशाला आलं तर म्हणलं आता कुठंतरी वापशाला आलं या. आणि आता घ्यावा रोटर मारून. तवर तर पावसाने हजेरी लावून ठेवली. रात्री भरपूर असा पाऊस झाला या, जवळजवळ आठ ते दहा दिवस वापसा पण होणार नाही इतकाच पाऊस झाला या. इकडं आपला ऊस आहे. गायांना ऊस आणि मुरगा स्किंग आपल्या संपत नाही. आणि मुरगा स्किंग जरा आपल्याकडे जास्त झालं, चारा गायांकडं खाऊन उरला तर आपण त्याचं लगेच मुरगास पण बनवून घेतो. तर मुरगास पण बनवलेला आहे आपण त्याचं. अजून एका वेगळ्या पद्धतीचा मुरगास बनवला आहे, तो पण थोड्या दिवसातच आम्ही ओपन करणार आहेत आणि तुमच्यापर्यंत शेअर करणार. तर तिकडं गायांची वरडायला तयारी झाली या. कसं एक जणाला उरकत नाही, दोघांनी दुखून काढल्या ना म्हणजे पटापटा उरकते. तर एकट्या माणसाने करण्यात आणि दोघांनी करण्यात भरपूर असा फरक आहे या. कसं असतं, एका हाताने टाळी वाजत नाही, दोन हाताने वाजवली तरच वाजते, दोघांनी दुखून केलं तरच उरकतं. कसं काय पाऊस आल्यावर खरंच लई छान वातावरण होतं, भरपूर मस्त वाटतं पाऊस आल्यावर. कसं धरणीबाईची भूक भागते पाऊस आल्याच्या नंतर, आणि झाडांना बी अशी टवटवी इतकी, आणि वातावरण बी इतकं छान होतं. मस्त आपल्याला वाटतं शेतकऱ्यांना नाही यावं, पण त्याची पण गरजच असते. नाही आल्याच्या नंतर बी म्हणतात पाऊस येत नाही, पाऊस येत नाही, त्याच्यामुळे पाऊस पण पाहिजे. नाही आता आपल्या हातात नाही, पण किती यावं आणि किती नाही. ते यायला लागला म्हणजे असा येतोय की सांगायचं कसं नको, इतकाच येतो या. तसं प्रमाण बी लागतं, प्रमाणाच्या बाहेरच येतो या.
बघा हे आपला ऊस आहे. आम्ही जास्त करून ऊसाला आहे ना मोठं मीठ, जी मोठं मीठ खडा मीठ असतं तेव्हा आम्ही मोठं मीठ वापरतो जास्त करून, त्याच्यामुळे ऊसाला आमच्या अशी काळोखी आहे. बघा कशी वरडाय चालू सुरुवात झाली. मला तर किटली बिटली जोडून धाराच्या तयारीला लागलेत. बघा रात्री पावसाने पाणी साचलं या पूर्ण दारामध्ये. आता तरी दिवसभर आटलं या, पण थोडंफार आहे पाणी. काही इकडे दिसली का किटली जोडून बिडून तयारीत आहे. कायमचं खाणं पिणं चाललंय. काय पा पाणी पाजल्याच्या नंतर ज्याच्या ज्याचं उरलंय ना ती खाऊन घेतात पुन्हा. इकडं बघा आपल्या गव्हाणीचा निम्मा पाया खांदून ठेवला या, पण आज दाजी गेलं तर तुमचं बाहेर जरा, त्याच्यामुळे काय खांदून झालंच नाही, एवढाच खांदला या. कसा दुरीत <laughs> खांदलाय बघा ना. आणि ही पत्रा दिसते का, पत्र्याच्या खाली पूर्ण आपलं कट्टा येणार या, भिंत बांधणार आहेत आपण ह्या कडने अशी. अजून खांदायचं ही पण आपल्याला असं ह्या पूर्ण अशा पत्र्याच्या लेवलने अशी भिंत येणार आहे. इकडं पण आपल्या गाय आहेत बघा. बघा ही आपली जी पाडी आहे का ती दुसऱ्या येताची पाडी आहे. आपण तिला पहिल्या येताला आपण आणलेली आहे. इकडं बघा लोणी मार्केटची खरेदी आहे आपली. जवळजवळ तिची कॅपॅसिटी तीस लिटरची आहे, पण आम्ही तिचं तीस लिटर दूध काढत नाही. काय होतं तिच्या कॅपॅसिटीच्या बाहेर जर दूध काढलं ना तिला सडाचे त्याचे भरपूर आजार होते. वीस प्लस ते वीस प्लसच्यापर्यंत दूध दिलं ना तरी आपल्याला समाधान भास, तेवढ्यातच समाधान मानून घ्यायची. आपण जास्त खुराक दिलं आणि जास्त तिने दूध द्यावं असं आपल्याला वाटलं तर काय होतं, खुराक बिराक जास्त चारून तिला जास्त दूध येतं आणि दूध आल्याच्या नंतर कास ते बसल्यानंतर काच चिपते, काच चिपल्याच्या नंतर दूध गळतं, दूध गळल्याच्या नंतर मस्टडीचे त्रास भरपूर होतात. त्याच्यामुळे तिची कॅपॅसिटी आहे तेवढं दूध काढणं आवश्यक नाही. वीस प्लस निघलं ना तरी समाधान, जास्त निघावा म्हणून अपेक्षा आपण करायची बी नाही आहे, एवढ्यातच समाधान मानायचं. दावते तुम्हाला कसं काय येते पाडी. बघा ही आपली पाडी.
कस काय माल दिसतोय, कुठून आणलाय माहिती का? ह्यो परवारा लोणी मधून आणलाय. तिथून तिथून नाही, लोणी बराबर एकशे सत्तर किलोमीटर जायला आणि एकशे सत्तर किलोमीटर यायला.
हे आपण आणला होता केवढ्याला माहिती का? वरून आणला होता, लाखाच्या वरून आणला होता. ही वस्तू एक दहाला पडला होता. आता हे दुसरं याद आहे, पण तीस प्लस आहे. पण आपण तीस लिटर दूध काढीत ना, का तर तिची झीज होऊ नाही म्हणून आहे ना बाबा, खंगो बिंगो नाही म्हणून आपण तिचं काढतो पंचवीस लिटर दूध, पाच लिटर दूध कमी काढतो. का दूध काढतो कमी माहिती का? पण तिची हाड डिसार होऊ नाही, गायची तब्येत राहावा. ही तब्येत कशी वाटते तुम्हाला? आठ जाग्यावर आहे का नाही? गाजगा गाजगा का गाजगा ठेवला तिला? तीस प्लस दूध काढलं असतं आपण तिचं, तर मग गाय वाळली असती, खराब झाली असती.